कहीं से आई हो, जैसे मेरे सपनों छाई हो।
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून सुद्धा थोडं जबरदस्त केलं आहे. इंस्टाग्राम मित्रांनो खूप आता रील्स आहे ते व्हायरल होत आहे आणि आपण आहे ते बनलेलं आहे आज एकदम जबरदस्त. आता इथे गर्ल्स बनवू शकता. ओके, गर्ल्स आहे मग करा. आमच्या इथल्या शेजारीने आहे ते म्हणजे आमची दिदीच आहे, त्यानं मला हे म्हणजे सॉन्ग दिलं माझं पण असं बनव म्हणून. म्हणजे काय केलं आहे, आपण पण हे केलं ट्रेंडिंगचे आहे म्हणून आपण बनवली. आपल्या फॅमिलीमधले कोणतरी बनवतं ते मग आपण बनवायचं. ओके, त्याचं मी सर्व तुम्हाला ॲड करून घेतलेलं, लावून दिलेलं आहे, बघू शकता. काही तुम्ही ते छेडछाड करायचं नाही, मी जितकं तुम्हाला सांगतो तितकं तुम्ही करून घ्यायचं आहे. ओके, आता काय करायचं आहे, Alight Motion तुमच्याकडे टेलिग्राम जॉईन करा, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. आता तीन तुम्हाला इथं मित्रांनो डोळे, एक डोळे दिसते बघू शकता इथं हाईट. ओके, ते ऑन करायचे. ओके, असे ऑन करायचे म्हणजे काय होईल, इथं दिसायला लागतील, बघू शकता आपले ग्रुप लेअर अशा पण दिसायला लागतील. ओके, तर आता काय करायचं, सर्वात तुम्हाला इथं अशा पद्धतीने यायचं, थोडं झूम करायचं आहे. इथं एक नंबर लिंक प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, आपल्या मटेरियलचा फोल्डर ॲड करून घ्यायचा आहे. त्यातलं पटापट आहे ते हा बीट पैसे घ्यायचं, 3 डॉट क्लिक कंपोजच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता याला आपण इथं खाली बरोबर इथं सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर मी तुम्हाला बीट दिलेत तसे तुम्ही बीट आता इथं ॲड करायचं नाही, कारण का तो ओव्हरले मी तिथं लावून दिलेत. ओके, तर तिथं ओव्हरले लावले तिथं तुम्ही हा फोटो ॲड करायचा नाही. ओके, तर बघू शकता एक वेळेस मी ते ॲड करून पटापट घेतो. ओके, आणि तुम्हाला सांगतो परत. तर ओके, बघू शकता आपण ॲड करून घेतलेलं आहे. ओके, तर बघू शकता बीटनुसार आपण ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे बघू शकता एकदम जबरदस्त आणि बनवून आहे ते स्टोरी लावा आणि आपल्या इंस्टाग्रामला सपोर्ट करा. ओके, तर बघू शकता इथं आपण प्रॉपर ॲड केलेलं आहे. इतकं लावल्यानंतर काय करायचं आहे, पुढे यायचं आहे, तुम्हाला ग्रुप लेअर दिसेल. ओके, या ग्रुपवरती क्लिक करायचं, इथून पुढं काळजी पुढं व्हिडिओ बघा. ओके, काय करा, ग्रुपवरती क्लिक करून तुम्हाला ती एडिट नावाचं ऑप्शन भेटेल, त्याच्यावरती क्लिक करा. आता अशा प्रकारे तुमच्याबरोबर ग्रुप परत 3 येतील. ओके, परत त्या एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुप जायचं. आता इथं काय करायचं नाही, फक्त प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं, तुमचा एक फोटो घ्यायचा, इथं वाढवून घ्यायचं आणि फक्त खाली यायचं, खेचून घ्यायचं. ओके, खेचून घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करा आणि इकडे ढकला. ओके, बरोबर प्रॉपर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर आता मला काय ह्याची गरज नाही, मी डिलीट मारतो. परत ना दुसरं तुम्हाला सांगतो, दुसरं देखील असंच आहे. ओके, तर पटकन आहे ते बघू शकता दुसरं देखील असंच आपण ॲड करणार आहोत. ओके, तर बघू शकता आपण दुसरं देखील अशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहे. ओके, तर तुम्हाला समजलं असेल. ओके, तर तिन्ही आपण ॲड करून घेतलेले आणि याला काय करायचं आहे, 2 नंबरच्या ग्रुपवरती क्लिक इफेक्ट्समध्ये जाऊन आपण मिरर इफेक्ट ऑलरेडी लावून दिलेला आहे. ओके, तर तिन्ही ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे. घेतल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता इतकं आपण ते ग्रुप ॲड करून घेतलेले आहेत. आता पुढे यायचं आहे 7.3 पशी प्लसवरती यायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आपले जेवढे तुमच्यापाशी इमेज आता असतील ते तिन्ही ॲड करून घ्यायचं. 3 डॉट क्लिक कंपोज करायला विसरू नका, म्हणजे फुल स्क्रीनमध्ये आपला फोटो इमेजेस होणार आहे. ओके, तर मला जो आवडतो तो फोटो मी इथं ॲड करून घेतो पटापट ते. आणि आपल्या चॅनल पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे Trending टॉपिकच्या चॅनलवरती अशा पण रील्स भेटते तुम्हाला एकदम जबरदस्त. आणि मित्राला मैत्रिणीला तुमच्या अजूनही माहीत नसेल तर सेंड करून टाका लिंक. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता. आता तुम्हाला अशा प्रकारे दिसल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता बघू शकता तुम्हाला हे रेक्टँगल आहे, बघू शकता PNG आपली ओव्हरली PNG इथं आहे, बघू शकता. ही PNG वरती घ्या, त्यासाथ आपल्या इथे एक शॅडो PNG ती देखील वरती घ्या, ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आता मी तुम्हाला इथे PNG दिलं आहे, तुम्ही तुमच्याकडे असेल PNG लावू शकता, दुसरं काय अडचण नाही. ओके, तर आता इथे इतकं लावल्यानंतर बघू शकता एकदम छान झालेलं रेडी. आता याच्यावरती आपल्याला इफेक्ट्स अप्लाय करायचे आधी आपल्याला ते ओव्हरली व्हिडिओ लावायचे आहेत. ओके, तर काय करायचं आहे, इथे यायचं आहे आपण इथं या बीटपाशी. ओके, ग्रुप लेअर सोडून त्या पुढच्या पीस 7.3 पाशी प्लस मीडियामध्ये जाऊन एक तुम्हाला ओव्हरले 2 मिनिटाचा पण इफेक्टचा व्हिडिओ दिलेला आहे. ओके, तो इथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर काय करायचं, इथं फोटोवरती त्या व्हिडिओवरती क्लिक करून बिल्डिंग ऑपोजिटमध्ये जाऊन निलोड इफेक्ट द्यायचे आणि तोच व्हिडिओ इथं प्लस कॉपी लेअर करायची. ओके, कॉपी लेअर केल्यामुळे काय होईल, आपला इफेक्ट म्हणजे तो व्हिडिओ कॉपी होईल. आता जिथं तिथं आपले 3-4 बीट आहेत त्या चारही बीटला पेस्ट करून खाली घ्यायचा इथं. ओके, फोटोचा खाली घेऊ नका. ओके, नाहीतर इफेक्ट दिसणार नाही. बघ तुम्हाला दाखवतो, बघू शकता. ओके, इफेक्ट दिसणार नाही, त्या फोटोवरतीच ठेवा. ओके, आणि इथं पेस्ट करताना इतका पार्ट कट करा. ओके, कट केल्यानंतर काय करायचं, आता यायचं आहे आपल्याला बॅक. ओके, एक वेळेस बॅक यायचं अशा प्रकारे. बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता जस्ट 1 नंबरचा इफेक्ट 3 डॉट कॉपी इफेक्ट करायचा आहे आपल्या फोटोचा. ओके, फोटोशूट देखील आपण करणार आहोत लवकरच. ओके, तर पटापट आहे ते इथे पेस्ट मारतो. कुठं पेस्ट मारायचं तुम्हाला सांगतो. हा पहिला आहे ते 4 बघू शकता 1 2 3. ओके, 3 4 5 6 7. ओके, सातही फोटोला इफेक्ट पेस्ट करा, ओव्हरलेला पेस्ट मारू नका. ओके, त्याला आपण ही असं ठेवलेलं सोडलेलं आहे त्याला. ओके, बघू शकता आपण 7 ह्याला पेस्ट केलेलं आहे. आणि पटकन कमेंट टाका मित्रांनो, जबरदस्त. ओके, बॅक या. बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्या. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे मला, ते सांगतो. ही पहिला आपण इफेक्ट कॉपी करून घ्या. आता बघू शकता तुम्हाला इथे सॉन्ग इथं माझ्याकडे एरर आली तर ही सॉन्ग मी दिलेली नसणार आहे, फक्त अशा प्रकारे तुम्हाला ओव्हरले दिसतील. ओके, तर काय करायचं, प्लसचे मीडियम ऑडिओवरती क्लिक करून साऊंड मी दिला असेल डाउनलोड करून घ्या, इथं प्लसचं बटन ॲड करून घ्या. ओके, इतकं सिम्पल आहे. आता काय करायचं तुम्हाला ग्रुप लेअरला इफेक्ट आपण 2 नंबरचा केला तो पेस्ट मारून टाकायचा. पेस्ट मारल्यानंतर आपले जे लास्ट 4 इमेज आहेत त्याला देखील हा इफेक्ट पेस्ट मारत जायचं आहे. पटापट आहे ते इमेजेस पेस्ट करून घेतो. ओके ओके, आपला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता ओव्हरले इफेक्ट लावायचा इथं आपल्याला. इथे यायचं बघू शकता प्लस काय बरोबर 5.9 प्लसवरती मीडियममध्ये जायचं आहे. ओव्हरले व्हिडिओ दिला आहे हा एकच याचा. ओके, ते 1 मिनिटाचा दिलं इथं घ्यायचं आहे आपण, इथं खाली घ्यायचं आहे. ओके, तर त्या व्हिडिओला टी not fill कंपोजच्यावरती क्लिक करून इथं निलोड इफेक्ट द्यायचा आहे. ओके, तर बघू शकता जबरदस्त. आता इथे 1 नंबर जायचा, प्लसवरती जायचं, मीडियममध्ये जायचं आहे. बटरफ्लायचा व्हिडिओ दिला आहे, सॉरी यात आलेला नाही. ओके, तर माझ्यात आहे ते बटरफ्लायचा व्हिडिओ आहे, तर मी बटरफ्लायचा व्हिडिओ ॲड करून घेतो डाउनलोडमध्ये. ओके, तर तुम्हाला मी तुमच्या मटेरियलच्यामध्ये नक्की असेल व्हिडिओ. ओके, काय काळजी करू नका. आता काय करायचं आहे, इथंच ठेवायचा हा बीटपर्यंत एक्स्ट्रा कट करून साऊंड मीट करा, साऊंड याला आहे. ओके, याला देखील 3 डॉट पिल कंपोजच्यावरती क्लिक करून तसंच निलोडो इफेक्ट द्या किंवा स्क्रीन द्या. ओके, तर जेणेकरून अशा प्रकारे ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि असाच प्रकार तुम्हाला रील्स आवडतात का, तुमच्याकडे रील्स मित्रांनो आली तर मला इंस्टाग्रामला DM करा, आपण बनवूया. ओके, तर बघू शकता एकदम खतरनाकपणे असं रील्स तयार झालेला आहे. ओके, इथे S4वरती क्लिक करून 70 का 10 आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सुरुवात करायची आहे.